दंडवत प्रणाम मायबाप हो. गीता पठण करण्यामध्ये काय फायदा आहे? हा फायदा जर बघितला तर आपल्याला त्यामध्ये योगी कसं व्हायचं, योगी कोणाला म्हणतात, स्थितप्रज्ञ काय म्हण, स्थितप्रज्ञ म्हणजे काय, ह्या गोष्टी, पुन्हा आपण कसा आहार घ्यायला पाहिजे, आपण कसं वागायला पाहिजे आणि ह्या संसारात आपण कसं राहायला पाहिजे, ह्या गोष्टी सर्व गोष्टी ह्या सांगितलेल्या आहेत. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले दहाव्या अध्यायात की अर्जुना, मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे. मच्चित होऊन माझ्यामध्ये चित्त लावून सगळं प्राण माझ्यात प्राण माझ्यात एकवटून मच्चित होऊन माझ्यात सर्व प्राण एकवटून मच्चिता मद्गत प्राणा आणि एकमेकासंग जर बोध केला, चर्चा केली गीतेवर आणि माझ्या श्रीकृष्ण महाराजाच्या कथा वार्ता केल्या, मच्चिता मद्गीत मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतस्य मानित्यम, आणि एकमेकाला सांगितलं तर कथयंच मानित्यम तू आणि त्याच्यातच तुष्यंतीचे रमंती, त्याच्यातच तुष्ट राहिलं, त्याच्यातच रमून राहिलं तर तेषा रुमंतीचे तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिमग्न ददामी बुद्धियोगम तर येन मामुपयांती ते. त्याला मी एवढी मोठी बुद्धी देतो की माझ्यापर्यंत येण्याची. एरवी मम माया दुरातया, माझी दैवी हेशा मम गुणमयी मम माया दुरातया. जरी एरवी जर पाहिलं तर माझी जी माया आहे ती दुरत्तया म्हणजे अत्यंत तरुण जाण्यास अवघड आहे, परंतु दुरत्तया मामेव प्रपद्यन्ते, आणि जे मला भजतात ना मामेव प्रपद्यन्ते माया मेतांतरेंते ते, म्हणजे ते तरुण त्या मायाला तरुण माझ्यापर्यंत येण्याची मी तुम्हाला बुद्धी देतो. मच्चिता मद्गतपाना बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीचे रमंतीचे तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तम येन मामुपयांती ते. माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. आणि एवढंच म्हणून सांगले नाही, थांबले नाही श्रीकृष्ण महाराज. ते म्हणले अर्जुना तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं, आणि ते तसे माझे माझ्यामध्ये युक्त झालेले सततयुक्तानां आणि मला प्रीतिपूर्वक भजणारे, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तम येन मामुपयांती ते. आणि हो असं म्हणले, माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. आणि ते म्हणले पुन्हा म्हणले तेशा मेवानुकंपार्थ, आणि त्यांची मला अनुकंपा उत्पन्न येते, कण उत्पन्न होते. तेशा मेवानुकंपार्थ महमद ज्ञान जमतम नाशया म्यात्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो. मग मायबाप जर तुमच्या तुम्हाला परमेश्वरापर्यंत जाण्याची वाट परमेश्वर स्वच्छ करतात, काटेरी वाट स्वच्छ करतात आणि त्यांच्या स्वरूपात विलीन करून घेण्याची तुम्हाला हे देतात, वचन देतात. आणि बुद्धियोगम तर येणं मामूपायन तिथे माझ्यापर्यंत येण्याची, परमेश्वरापर्यंत जाण्याची बुद्धी देतात, तो रस्ता स्वच्छ करतात. आणि आपली त्यांना कणव येते आपण चालत गेलं तसं केलं तर तेशा मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतो मो नाशया म्यात्मभाव असतो ज्ञानदीपेन भास्वता. तेषां सतयुक्तानां हां ददामी बुद्धी येणं तेषा मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम, आणि मला त्यांची कण उत्पन्न होते आणि कण उत्पन्न झाल्यामुळं मी त्यांना ते त्यांच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटवतो. माय बापो, अत्यंत महत्त्वाचे दोन वचनं श्रीकृष्ण महाराजांनी इथं दिलेत. तर बघा, त्या वचनानुसार वागा, निश्चितच तुमची व परमेश्वर तुमचं भलं करते, तुम्हाला त्यांच्यापर्यंत जाण्याची बुद्धी देते आणि तुमच्या हृदयामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवते अशी माझी खात्री आहे. मायबाप, असं करा आणि आपलं भलं करून घ्या. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.